श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, गुढीपाडव्याला योग्य रीतीने गुढी कशी उभारायची, म्हणजेच पारंपरिक पद्धतीने गुढी कशी उभारायची, गुढीला नैवेद्य कोणता दाखवायचा, याला खूप महत्त्व आहे. तसेच गुढी कोणत्या वेळेमध्ये उतरवायची, तसेच बघा गुढी उभारताना आपल्याला काही चुका करायच्या नाही. आपण जर या चुका केल्या तर गुढी उभारण्याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. आणि ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. संपूर्ण माहिती ही अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही जर गुढी अशा पद्धतीने उभारली तर नक्कीच तुम्हाला गुढी उभारण्याचं संपूर्ण फळ मिळेल. गुढी उभारताना आपल्याला एक मंत्र सुद्धा बोलायचा असतो, त्या मंत्रालाही अतिशय महत्त्व आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं जे नवीन वर्ष आहे ते तुम्हाला सगळ्यांना आनंदाचं, सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीचं जावो हीच मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि कुलदेवीच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, सर्वप्रथम गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त काय आहे तो आपण पाहूया. सकाळी पहाटेपासून ते दुपारी 12:49 पर्यंत तुम्ही गुढी जी आहे ती उभारू शकता. परंतु शक्यतो बघा आपण सकाळी सकाळी लवकरच गुढी उभारावी. जरी शुभमुहूर्त 12:49 पर्यंत असला तरी बघा आपल्याकडे गुढी ही सकाळीच लवकर उभारली जाते. आपण जी गुढी उभारतो त्याला ब्रह्मध्वजारोहण असे म्हणतात. तर बघा, सगळ्यात पहिलं आपण पाहूया गुढी कशी उभारायची. गुढी उभारताना आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे. तर बघा, एक तांब्याचा तांब्या, हळदी कुंकू, त्याच्यानंतर रक्षासूत्र, एक हार, त्याच्यानंतर साखरेची गाठी, आंब्याची पानं, कडुलिंबाची पानं, त्याच्यानंतर तेल आणि आपल्याला गुढीला नेसवण्यासाठी साडी किंवा भगवं वस्त्र, त्याच्यानंतर एक वेळूची काठी, अशा प्रकारे आणि गूळ, हे सगळं साहित्य आपल्याला गुढीसाठी लागणार आहे. हे सगळं साहित्य घेतल्यानंतर तुम्ही जिथे गुढी उभारणार आहात, जर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा खिडकीमध्ये गुढी उभारणार असाल तर तिथे जायचं आहे, किंवा जर तुम्ही बाहेर तुमच्या घराच्या जागा असेल तर अंगणामध्ये तुम्ही तिथेही गुढी उभारू शकता. परंतु एक लक्षात ठेवायचं, गुढी उभारताना गुढीला आसन द्यावं, म्हणजे त्याच्याखाली पाट किंवा चौरंग असं काहीतरी ठेवायचं आहे आणि त्याच्यावर सर्वप्रथम एक नारळ ठेवायचा आणि दिवा ठेवायचा आहे. आता गुढी उभारताना ह्या साहित्याबरोबर सर्वप्रथम आपण एक वेळूची काठी घ्यायची, ती स्वच्छ तुम्ही धुवून घेतली किंवा त्याला उटणं लावून धुवून घेतली तर अतिशय सर्वोत्तमच राहील. त्यानंतर मग आपल्याला काय करायचं, आपण जे तेल घेतलेलं आहे ते तेल त्या काठीला संपूर्णपणे लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकवाची जी बोटं आहेत ती त्या वेळूच्या काठीला लावायची आहे. तेल हळदी कुंकू लावून झाल्यानंतर आपल्याला ह्या ज्या काठीचं टोक आहे त्याला आपल्याला भगव्या रंगाचं वस्त्र बांधायचं आहे. तर बघा, भगव्या रंगाचं वस्त्र का बांधायचं की आपण हा ब्रह्मध्वज म्हणून देखील त्याला संबोधतो, तर त्यासाठी इथे भगव्या रंगाचं वस्त्र आपल्याला बांधायचं आहे टोकाला. किंवा मग तुमच्याकडे भगव्या रंगाची किंवा केशरी रंगाची साडी असेल तरी देखील चालेल. साडी नसेल तर वस्त्र म्हणजे आपण जे देवांना वापरतो त्याच्यामधला ऑरेंज कलर असेल तरी देखील चालेल. तुम्ही तुमच्या पद्धतीने ते गुढीला लावू शकता. साडी बांधल्यानंतर त्याला एक ब्लाऊज पीस देखील लावायचा. काही ठिकाणी ब्लाऊज पीस लावण्याची देखील पद्धत आहे, आमच्याकडे आहे, तुम्ही तुमच्या कुळाचारानुसार करू शकता. त्यानंतर बघा, त्याच्यावरती जो तांब्या आहे तो आपल्याला ठेवायचा आहे, पण त्याला सर्वप्रथम अगोदर आपल्याला साखरेची घाटी तसेच हार हे सर्व बांधून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ही गुढी पाटावरती उभी करायची आहे. गुढी उभारून झाल्यानंतर त्या गुढीला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करून मनोभावे अगदी तिची पूजा करायची आहे. आणि गुढीपाडव्या दिवशी गुढीला सगळ्यात महत्त्वाचा जो नैवेद्य दाखवला जातो तो म्हणजे गूळ आणि जी कडुनिंबाची पानं आहेत त्याचा नैवेद्य तयार करायचा. त्यानंतर बघा, आपण घरामध्ये जो काही गोड नैवेद्य करणार आहे, कोणी पुरणपोळी करतं, कोणी श्रीखंडपुरी करतं, तर कोणी आमरस आणि पुरी करतं. या दिवशी आंबा घरामध्ये आणून त्याचं नैवेद्य करणं देखील अतिशय महत्त्वाचं समजलं जातं. तर अशा प्रकारे आपण आपल्या पद्धतीनुसार गुढीला नैवेद्य तयार करायचा. नैवेद्य ठेवताना सर्वप्रथम पाण्याने भरीव चौकोन करून घ्यायचा आणि त्याच्यावरती मग ती नैवेद्याची आपली जी काही वाटी आहे, गूळ आणि कडुलिंबाचा पाला तो त्या भरीव चौकोनावरती ठेवायचा आहे आणि त्या नैवेद्याभोवती आपल्याला 3 वेळा पाणी फिरवून घ्यायचं आहे आणि हा नैवेद्य घरातील सर्व व्यक्तींनी खायचा आहे. अशा प्रकारे गुढी उभारल्यानंतर आपल्याला एक मंत्र देखील म्हणायचा आहे, तो मी तुम्हाला आता इथे सांगते. ब्रह्मध्वज नमोस्तुते सर्वाभीष्ट फलप्रदे प्राप्ते स्मित सत्वरे नित्य मृदंगृहे मंगल करू. याचा अर्थ असा होतो की ब्रह्माचे प्रतीक असलेल्या या ध्वजास माझा नमस्कार असो, सर्व प्रकारचे फल मला मिळू दे, या वर्षामध्ये माझ्या घरामध्ये नित्य मंगल व्हावे, ही प्रार्थना हा मंत्र म्हणून झाल्यानंतर करायची आणि ओम ब्रह्मध्वजाय नमः असं म्हणायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला पारंपरिक पद्धतीने ही जी गुढी आहे ती उभारायची आहे. गुढी उभारल्यानंतर आपल्याला या दिवशी लाल पिवळ्या पोटलीचा उपाय देखील करायचा आहे. आणि ही लाल पिवळी पोटली काय आहे, त्याच्यामध्ये काय काय करायचं घालायचं किंवा कोणत्या सेवा करायच्या, मंत्र बोलायचा याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की पहा. बघा, प्रत्येक गावाच्या पद्धती या वेगवेगळ्या असतात. या गावाची वेस ओलांडली की त्या गावाची पद्धत वेगळी, प्रत्येकाची कुळाचार वेगळे, त्या पद्धतीनुसार आता सकाळी गुढी उभारून झाल्यानंतर दुपारी जेव्हा आपण जो काही स्वयंपाक केलेला आहे, पुरणपोळी किंवा मग श्रीखंडपुरी, त्याचा नैवेद्य आपण जेव्हा दाखवतो आणि सकाळी गुढी उभारून झाल्यानंतर आपल्याला लगेच कडुनिंबाचा पाला आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे, तो मी तुम्हाला मगाशीच सांगितला. आता अशा प्रकारे गुढीची षडोपचारे पूजा, मंत्र विधी झाल्यानंतर, नैवेद्य झाल्यानंतर संध्याकाळी 4 नंतर गुढी खाली उतरवली जाते. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुढीला लावलेल्या या वस्तूंचं काय करायचं. काही जण बघा गुढीसाठी एक वैयक्तिक अशी साडीच घेऊन ठेवतात, त्यामुळे ती वर्षानुवर्ष तीच वापरली जातात. त्यामुळे ती साडी काढून व्यवस्थित धुवून स्वच्छ करून आपल्याला व्यवस्थित ठेवायची आहे. त्यानंतर साखरेची जी घाटी आहे त्याला काढून त्याचा नैवेद्य करायचा असतो आणि आपण जो कडुलिंबाच्या पानांचा ढाळा लावलेला असतो गुढीला, तो काढून आपल्या जो धान्य साठवतो आपण त्या ठिकाणी, किंवा तुमचा जर एखादा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी, दुकानात, गल्ल्यामध्ये, किंवा तुम्ही जिथे पण तुमचे सोनं किंवा मग तुमच्या मौल्यवान वस्तू ठेवतात, जी जी तुमचे पैसे ठेवण्याची तिजोरी असते त्यामध्ये तुम्हाला हा पाला ठेवायचा आहे. तसेच बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी हा कडुलिंबाचा पाला जो आहे किंवा पानं आहेत ती वापरण्यासाठी सायंटिफिक पण आणि धार्मिक पण रिझन सांगितलं जातं. सायंटिफिकरित्या पाहिलं गेलं तर या कडुलिंबाच्या पानामुळे, त्याचं सेवन केल्यामुळे जी रोगराई आहे ती नष्ट होते. तसेच धार्मिक कार्यामध्ये असं म्हटलं जातं की कडुलिंबाच्या पानांमुळे नकारात्मकता असते किंवा जी नकारात्मक ऊर्जा असते ती दूर होते, त्यामुळे याचा वापर या दिवशी केला जातो. म्हणूनच आपण गूळ आणि कडुलिंबाचा पाला याचे प्रसाद म्हणून सेवन करतो. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने तुम्ही कशी अगदी व्यवस्थित आणि धार्मिकरित्या गुढी उभारायची आहे याबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला सांगितली, मंत्र कोणते बोलायचे हे देखील सांगितले. तर मग आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या पुन्हा अशा छानशा नवीन माहितीबरोबर व्हिडिओसोबत भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.